एक असा योगी ज्याने या हिंदू धर्माचं तत्वज्ञान संपूर्ण विश्वाला अभिमानाने सांगितलं. स्वामी विवेकानंद आणि रामकृष्ण परमहंस हे भारतीय गुरु-शिष्य परंपरेचे एक उत्तम उदाहरण. एक जराजीर्ण झालेला शरीराचा, कालीमातेचा निस्सीम भक्त असणारा म्हातारा आणि कसरत करून कमावलेल्या बलदंड शरीराचा, प्रखर बुद्धिमत्ता असलेला नास्तिक विचारांचा आणि राजबिंडा दिसणारा एक धाडसी तरुण, या दोघांचं एकमेकांना भेटणं आणि नंतर एकच ध्यास घेऊन एकरूप होणं ही एक दैवी घटनाच होती. आपल्या आजच्या कथेचा नायक त्याच्या गुरुला भेटेपर्यंत संपूर्णतः नास्तिक होता. वेळ मिळेल तेव्हाच नास्तिकता उफाळून येणारा किंवा आजूबाजूला लोक असतील त्याप्रमाणे विचारसरणी बदलणाऱ्यातला तो नव्हता. देश अनेक वर्षांपासून गुलामगिरीत जगत होता. सोने की चिडिया वगैरे वगैरे तर सोडाच, रोज अन्न मिळण्याची भ्रांत होती. चार दिवसांच्या उपाशी माणसाला त्याच्या समोर बसून धर्म, अध्यात्म, वेद, भगवद्गीता ऐकायला लावणं म्हणजे त्याच्या परिस्थितीची चेष्टा करण्यासारखंच होईल. त्याला या सगळ्यापेक्षा वेळेला अन्न मिळालं तर तेच परमेश्वरा समान वाटू शकतं. या अशा अनेक पिढ्यांच्या दारिद्र्यामुळे विचारांनाही गरिबी आलेली होती. हजारो वर्षांच्या समृद्ध परंपरेची अध्यात्म, योग यांची जागा देवभोळेपणा आणि बुवाबाजी भोंदूगिरीने घेतलेली होती. तरुण पिढी या बुरसटलेल्या विचारांना कंटाळून विदेशी तत्वज्ञान, विदेशी जीवन पद्धतीकडे खेचली जात होती आणि याच पिढीचा प्रतिनिधी होता नरेंद्रनाथ दत्त. नरेंद्रनाथ दत्त नावाच्या नास्तिक तरुणाचं रूपांतर जगविख्यात हिंदू संन्याशात कसं झालं याची वेगळी गोष्ट आहेच, परंतु आजची गोष्ट आहे ती या दोघांमधल्या गुरु-शिष्य नात्याच्या परीक्षेची. रामकृष्ण परमहंसांचे इतरही अनेक शिष्य होते, परंतु स्वामीजींचं त्यांना वेड होतं. स्वामीजी एक दिवस जरी दिसले नाहीत तरी त्यांचा जीव कासावीस व्हायचा. स्वामीजींचं देखील त्यांच्यावर तितकंच प्रेम होतं. दोघांनाही एकमेकांशिवाय चैन पडायची नाही. या नात्याबद्दल सगळ्यांनाच कुतूहल होतं आणि ते आजही आहे. तरुण वयात जे करणं अपेक्षित असतं म्हणजेच नोकरी, व्यवसाय, आपलं आणि आपल्या परिवाराची पोटभरणी करणे, नरेंद्र यातलं काहीच करत नव्हता. त्याच्यासाठी परमहंसांचा शब्द अंतिम होता. त्यांच्यासोबत राहून ते जे सांगतील, जसं सांगतील तसंच तो करायचा. एकदा नरेंद्रची आई अतिशय आजारी पडली. आजार इतका वाढत गेला की अंथरुणातून त्यांना उठताही येत नव्हतं. आईची ती अवस्था बघून नरेंद्रच्या डोक्यात प्रकाश पडला आणि आपल्या आईच्या उपचारासाठी देखील आपल्याकडे पैसे नाहीत, आपल्या आईची काळजी घेणंही आपल्याला शक्य होत नाही, म्हणून त्याला स्वतःचाच प्रचंड राग आला. स्वामीजींसारख्या व्यक्तीला जेव्हा राग येतो तेव्हा तो वरवरचा राग नसतो. आईला औषधाची गरज आहे, पैसे तर नाहीयेत, यातून बाहेर पडायला काय करायचं, म्हणून ते आपल्या गुरुकडे म्हणजेच परमहंसांकडे गेले. हा अध्यात्म अध्यात्म म्हणून जो मूर्खपणा तुम्ही मला सांगत आहात ना, त्यामुळेच ही परिस्थिती उद्भवली आहे. मी आज जर नोकरी करत असतो, कमावत असतो तर आईची काळजी घेऊ शकलो असतो, तिला सगळ्या सुखसोयी उपलब्ध करून देऊ शकलो असतो.
जर मी माझ्या लोकांची काळजीही घेऊ शकत नाहीये तर हे अध्यात्म अध्यात्म करून कुठे जाणार आहे मी? paramhans हे कालीमातेचे भक्त होते आणि त्यांच्या घरी कालीमातेचे देवस्थान होते. नरेंद्रची ती तक्रार ऐकून paramhans म्हणाले, आईला औषध, अन्न, पैसे पाहिजेत ना, मग तू एक काम का नाही करत? कालीमातेसमोर जा आणि तुला जे हवंय ते तिच्याकडे माग. नरेंद्रला ही कल्पना आवडली आणि तो तडक आतमध्ये गेला. तासाभराने बाहेर आल्यावर परमहंसांनी विचारले, तुला जे हवं होतं ते मागितलंस ना? नरेंद्र म्हणाला, नाही, मी विसरलो. परमहंसांनी त्याला पुन्हा एकदा देवीसमोर जाऊन जे हवंय ते मागायला सांगितले. नरेंद्र चार तासांनी बाहेर आल्यावर पुन्हा परमहंसांनी विचारलं, तुला जे हवं होतं ते मागितलंस का? नरेंद्रचं पुन्हा तेच उत्तर होतं की नाही, मी विसरलो. परत आत जा आणि यावेळी विसरू नकोस, जे हवंय ते मागून घे. नरेंद्र आत जाऊन यावेळी जवळजवळ आठ तासांनी बाहेर आला. काय रे, यावेळी तरी मागितलंस की नाही? नरेंद्रचं उत्तर होतं, नाही मागितलं, मला मागायची गरजच वाटत नाही. paramhans म्हणाले, शाबास, तू जर आज देवीकडे काही मागितलं असतंस तर आज तुझ्या माझ्या नात्याचा शेवटचा दिवस ठरला असता. मी यापुढे तुझं तोंडही पाहिलं नसतं. देवाकडून सतत काहीतरी अपेक्षा करणाऱ्या मूर्खाला आयुष्य काय आहे हे समजलेच नसते. ही गोष्ट वरवर पाहता विचित्र वाटू शकते. आपल्या आईसाठी काहीतरी मागून घेणं यात गैर काय आहे असाही प्रश्न अनेकांना पडू शकतो. परंतु नरेंद्रची पात्रता असामान्य होती, जी त्यांच्या गुरुजींनी ओळखली होती. त्याच्याकडून जे काम करून घ्यायचं होतं ते सामान्य भावभावना आणि नात्यांपेक्षाही खूप मोठं असं होतं. नरेंद्र सारखे परमहंसांचे आणखीही भक्त होते, शिष्य होते, परंतु रामकृष्णांना स्वामीजींकडून इतरांपेक्षा खूप वेगळ्या अपेक्षा होत्या. नरेंद्रने त्यावेळी जर काही मागून घेतलं असतं तर त्याला कदाचित ते मिळालंही असतं, परंतु सर्वसामान्यांप्रमाणे तोही स्वतःच्या पलीकडे जाऊन विचार करू शकण्याची ताकद तो त्या क्षणी गमावून बसला असता. सतत कसली तरी अपेक्षा ठेवूनच देवीची भक्ती करत राहिला असता आणि त्यानंतर त्याच्या हातून एक असामान्य उंचीचं काम होऊ शकलं नसतं. नरेंद्रमध्ये swami vivekanand होण्याची क्षमता कायमच होती. फक्त ती क्षमता ओळखून त्याला स्वतःला ती पटवून देणं आणि त्या कामासाठी त्याला सतत परीक्षा घेऊन तयार करणं गरजेचं होतं. हे काम त्याचे गुरु रामकृष्ण परमहंस यांनी केलं. बारा जानेवारी हा दिवस म्हणजे स्वामीजींची जयंती. हा दिवस युवा दिवस म्हणून देशात साजरा केला जातो. अवघ्या बत्तीस वर्षांच्या आयुष्यामध्ये त्यांनी असंख्य तरुणांच्या मनामध्ये देशप्रेमाची, सनातन धर्माची प्रखर ज्योत प्रज्वलित केली. आपल्या सर्वांनाही असेच गुरु लाभोत आणि आपल्या हातूनही स्वामीजींसारखंच उत्तम कार्य घडावं अशी स्वामीजींच्या जयंतीनिमित्त देवाकडे प्रार्थना. अशाच आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी tumachi ruchi या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.